ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त Maharashtra 18 News bulletin.
Panvel तालुक्यातील 550 ते 600 नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. तालुक्यातील उसरली खुर्द ग्रामपंचायत हद्दीतील पंचवटी रिव्हर साईड गृहनिर्माण संस्थेच्या बाजूला आजूबाजूच्या गावाचा कचरा टाकला जाऊन या ठिकाणी डंपिंग ग्राउंड झाले असल्याने मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत आहे. विशेष म्हणजे शासनाचे कोणतेही नियम न पाळता बेकायदेशीररित्या या ठिकाणी डंपिंग ग्राउंड करण्यात आले आहे. प्रदूषण महामंडळ, तहसीलदार, व्हिडिओ, ग्रामपंचायत कार्यालय यांना तक्रार अर्ज करूनही अद्याप कारवाई झाली नाही. याबाबत ठोस कारवाई न झाल्यास ग्रामपंचायत कार्यालयावर 8 ऑक्टोबर 2024 रोजी मोर्चा काढणार असल्याची माहिती पंचवटी गृहनिर्माण संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी दिली आहे.
नमस्कार, मी शालिनी नवनाथ करे, पंचवटी इथे या सोसायटीमध्ये मी गेल्या 10 वर्षापासून राहते आहे आणि हा त्रास आम्हाला कचऱ्याच्या दुर्गंधीचा आणि वीट भट्टीचा हा त्रासासाठी आम्ही सामना करतोय, आम्ही विरोध करतोय. आम्ही सोसायटीवाले इथे असे जसे काही कुठेतरी आम्ही कुठेतरी दुरोगामी प्रदेशात राहतोय आणि आम्ही एकटेच फाईट करतोय. ना आम्हाला प्रशासनाकडून मदत मिळते, ना कुठल्या ह्या ग्रामपंचायतकडून पण सपोर्ट मिळतो. आम्हाला समजून घेतलं जात नाही आहे. आमच्या मुलाबाळांच्या तब्येतीवर आलेले, आम्हाला खाली उतरता येत नाही आहे. हा कचऱ्याचा वास एवढा घरभर भरून राहतो, सडलेला कचऱ्याचा वास असतो, नंतर वीटभट्टीचा त्रास असतो. आम्ही खाली साधं वॉकला सुद्धा येऊ शकत नाही. आमच्या मुलं, आम्ही मुंबईसारख्या एकदम रहदारीच्या प्रदेशातून इकडे आलो आहे. इकडे राहण्यासाठी आम्हाला बरं वाटत होतं अगोदर आणि नंतर हा सगळा जो सामना करावा लागतो ह्या त्रासाचा, याच्यासाठी आम्हाला आता कोण मार्गदर्शन करेल आणि कोण सहकार्य करेल याची आम्ही वाट बघतोय. पण त्यासाठी तत्पूर्वी आम्ही एक पाऊल उचलले मोर्चा करण्याचं, तर त्याच्यासाठी आम्हाला सहकार्य करावे सगळ्यांनी. येतात ना, जेव्हा जेवून खाली उतरतो आम्ही चालायला संध्याकाळचं किंवा या वेळेला पण येतो, तर कचऱ्याच्या वासाने अक्षरशः खोकून आणि भट्टीच्या वासाने पण खोकून खोकून त्यांना उलटी होते चालता चालता. परत आम्हाला घरी जावं लागतं मुलांना घेऊन किंवा मग खाली उतरायलाच मागत नाहीत ते. आणि म्हणजे खेळणं तर मैदानी खेळ खेळणंच होत नाही आहे मुलांचं. मुलांच्या तब्येतीवर किती परिणाम होतो याचा तुम्हीच विचार करा.
सोसायटी रिव्हरसाईड संस्था उसरली खुर्द इथून बोलतो आहे. आज आपल्याला बोलवण्याचं कारण इतकंच आहे की आम्ही गेली 6 वर्ष 2018पासून आज तगायत आम्ही पत्रव्यवहार करतो आहे. पत्रव्यवहार कार्य ग्रामपंचायत पत्रव्यवहार करण्याचं कारण एवढंच आहे की आपल्या उसरली खुर्दमधून ग्रामपंचायततर्फे जो कचरा टाकला जातो आहे तो कचरा आपल्या संस्थेच्या बाजूला टाकला जातो आहे आणि त्या कचऱ्याचा एवढा त्रास आम्हा सर्व लोकांना होतो आहे. अक्षरशः सर्व आजारी पडतात, लहान मुलं, वयोवृद्ध माणसं, तसेच आपण जनरल लोक, हे सगळे एवढे आजारी पडत आहेत की आपल्या इथे राहणं आम्हाला मुश्किल झालं आहे. यांना वारंवार आम्ही पत्रव्यवहार करून देखील हे कोणत्याच पद्धतीने यांनी कारवाई केली नाही आणि अजून देखील कचरा उचलण्याचं काम केलं नाही. आम्ही यांना प्रत्येक वेळा सांगत आलो, प्रत्येक वेळा तोंडी शब्द सांगत आलो, प्रत्येक आम्ही पत्रव्यवहार केला आणि आम्ही पत्रव्यवहार अशा ठिकाणी केला आहे की तुम्हाला मी एकदा सांगतो.
ग्रामपंचायतला केलं आहे, पंचायत समिती BDOला केलं आहे, तहसील ऑफिसला केलं आहे, त्याच्यानंतर आरोग्य विभागाला केलं आहे आणि मंत्रालयामध्ये, हां, प्रदूषण विभाग मंत्रालयामध्ये केलं आहे. आता एवढ्या ठिकाणी पत्रव्यवहार करून देखील हे आमचं काहीच ऐकत नाही आणि ह्याच्या पुढे देखील ते बोलतात आम्ही ऐकू की नाही सांगता येत नाही, कारण आम्हाला दुसरा पर्याय नाही, पर्याय मार्ग तुम्ही सुचवा. आता पर्याय मार्ग आम्ही सुचवा, आम्ही ते पंचवटीमध्ये राहतो, आम्ही लोकल एक जनसामान्य लोक आहोत, यांना पर्याय मार्ग आम्ही कुठून देणार? ग्रामपंचायतने ह्याचा ठराव निर्माण केला पाहिजे, कुठे कचऱ्याची विल्हेवाट लावायची, कुठे कचरा टाकायचा हे ग्रामपंचायतने केलं पाहिजे. कारण यापूर्वी कचरा हा दुसरीकडे टाकला जात होता. कचरा आम्ही इथे 2012पासून राहत आहोत आणि कचरा टाकण्याचं काम 2018च्या नंतर चालू झालं आहे. त्याच्यामुळे आम्हाला हा कचरा पूर्णपणे बंद करायचा आहे, एवढंच आमची मागणी आहे. अतिशय अतिशय म्हणजे अतिशय, आम्ही तुम्हाला शब्दच सांगू शकत नाही, एवढा त्रास आम्हाला इथे सहन करावा लागतोय. संध्याकाळ झाली की आम्हाला धुराचा त्रास होतो, कधी कधी कचऱ्याला आग लावली जाते आणि तो कचरा जळला जातो आणि त्याच्यामुळे तो आम्हाला इथे म्हणजे राहणं मुश्किल झालं आहे. अक्षरशः दारं खिडक्या बंद करून आम्ही इथे घरी गप्प बसलेलो असतो, बाहेर लहान मुलं फिरू शकत नाही, एवढा आम्हाला त्रास होतोय. आजीवली आरोग्य विभाग इथून आम्हाला अहवाल आला आणि तो अहवाल त्यांनी ग्रामपंचायतला सादर केला. त्यानंतर मंत्रालयाला जे पत्रव्यवहार केले, मंत्रालयामधून कोकण भवनला तिथे त्यांनी पत्रव्यवहार केला आणि त्याची माणसं येऊन गेली, त्यांनी देखील अहवाल दिला आणि तो अहवाल असा आहे की बाबा हे जे करत आहात ते चुकीचं आहे आणि तुम्ही हे त्याचा लवकर लवकर विल्हेवाट लावून इथून कचरा उचला म्हणून त्यांनी त्याच्यामध्ये लिहिलं आहे. पण तरी देखील ग्रामपंचायतने अजिबात त्यांचं ऐकलेलं नाही असणार आहे. कारण आम्ही काय केलं आहे, आता एक ठराव निर्माण केला आणि सगळ्यांनी ठरवलं की आता सर्व आमचे आता जे काय हे होते ते संपलेले आहेत, आता फक्त आमच्याकडे एक एक पर्याय आहे, आम्ही त्यांच्यावरती निषेध म्हणून मोर्चा काढणार, तो 8 तारखेला मोर्चा काढणार आहोत. 10.